विदर्भ पंढरी अशी ओळख असलेल्या शेगावात आषाढी एकादशी उत्सव मोठ्या प्रमाणावर साजरा करण्यात येतो. जे भाविक पंढरपूरला जाऊ शकले नाहीत असे भाविक भक्त संत गजानन महाराजांच्या दर्शनासाठी शेगावात गर्दी करतात. रविवारी आषाढी एकादशी असल्याने भाविकांची पावले शेगावकडे वळत पहाटेपासून शहर व मंदिर परिसर यांनी भाविकांनी गजबजून गेला होता. दरवर्षी विठ्ठल नामाचा गजर आणि भक्तिमय वातावरणात हजारो वारकरी प्रति पंढरपूर समजल्या जाणाऱ्या संतनगरी शेगावात आषाढी यात्रेचा अनुपम सोहळा अनुभवतात. गजानन महाराजांच्या पंढरी आषाढी एकादशी यात्रा सोहळ्याकरिता रविवारी लाखोंच्या वर भाविक भक्त शेगावात दाखल झाले होते. संत गजानन महाराजांनी पंढरपुरात भक्त बापूला काळे यांना पाटील यांच्या वाड्यात विठ्ठल रूपात दर्शन दिलं. तेव्हापासून जे भक्त श्री विठ्ठलाचे दर्शन घेण्यास पंढरपूरला जाऊ शकत नाही ते भक्त सरळ गजानन महाराजांच्या पंढरीत येऊन गजानन महाराजांना विठ्ठल रूपात पाहून नतमस्तक होतात. आणि आज आषाढ पौर्णिमा असल्याने पहाटेपासूनच श्रींच्या दर्शनासाठी गर्दी वाढली आहे. मंदिरात गर्दी झाली होती. आषाढी एकादशी निमित्ताने मंदिरात दिवसभर धार्मिक कार्यक्रमांची रेलचेल सुरू होती. यामध्ये सकाळी विशेष पूजा करण्यात आली असून दुपारी श्रींची पालखी अश्व, गज, रथ, मेनासह नगर परिक्रमासाठी निघाली होती. संध्याकाळी श्रींच्या मंदिरात पालखी परत पोहोचल्यानंतर आणि आरती झाल्यानंतर टाळकऱ्यांचा रिंगण सोहळाही पार पडला.
मी शुभम पवार बुऱ्हाणपूरहून आलेलो आहे. आम्ही पंढरपूर आमचं खूप लांब पडतं आणि पंढरपूर आम्हाला वारी करायला जाता येत नव्हती. त्याकरता आम्ही इथं गजानन महाराजचे दर्शन करायला काल रात्री इथं आलेलो आहे. आम्ही रात्री इथं रातभर थांबले हॉटेलावर आणि दर्शन वगैरे व्यवस्थित झाले. एकदम फार व्यव चांगली व्यवस्था आहे इथं. काय साकडं घातलं? आम्ही हे साकडं घातलं देवाला की सर, आपण हिंद आपण हिंदू लोक आहे, सर्वे भवन्तु स सुखिनः सर्वे सन्तु निरामया. त्या भावनाने आपण सर्वांकरता कल्याणची गो मांग केली देवाला आणि सर्वांचं सा सर्व भलं हो.
एकादशीनिमित्त आम्ही अ, पंढरपूरला जाऊ शकलो नसल्यामुळे प्रति पंढरपूर श्री गजानन महाराज शेगाव येथे लातूरहून औसा तालुका येथे दर्शनासाठी आलेलो आहेत मी आणि आमचे मित्र. आज इथले दर्शन घेऊन पंढरपुराचं दर्शन झालं असं आम्ही मानतो. आणि इथले पूर्ण अ, शेगाव गजानन महाराजाची स्वच्छता, इथलं सगळं हे पाहून आम्हाला एकदम खूप चांगलं वाटलं. इथली शिस्त, इथली सर्व अ, इथलं व्यवस्थापन, इथलं सगळं कामकाज, या सर्वांचं आम्हाला अ, एकदम अ, मनाला भाव असत.
काय साकडं घातलं?
अ, बळीराजा सर्व सुखी ठेवावं, सर्व शेतकरी राजांना, जनतेंना सुखी ठेवावं असे आम्ही साकडं घातलं गजानन महाराजांना.